नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्थ आणि एकदम मस्त असाल. तर इथं माझी कामाची सुरुवात झाली. जे नेहमीचंच रुटीन असते तेच तुमच्यासोबत मी शेअर करत असतो. फक्त थोडं वेगळं काही तुम्हाला सांगायचं असते म्हणून तुमच्यासोबत मी नेहमी बोलत असतो. तो व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करत असतो. तर ठीक आहे, आता कपड्याचे घड्या करणं सुरू होत्या आणि त्याचसोबत मला तुमच्यासोबत काही गोष्टीही सांगायच्या होत्या की काल जसा एक व्हिडिओ अपलोड केला होता मी, आळस म्हणजे कामाबद्दल. आप आळस जर आपण केला तर तो काम आपल्याभोवती वाढत जाते. आज जर नाही केलं म्हणलं आपण उद्या करू, परवा करू, तर दोन तीन दिवसाचं काम ते एकाच वेळा डोक्यावर येऊन बसते आणि ते मग जास्तच गहाटा होते एका कामाचा. त्याला जास्त टाईम लागते, जास्त वेळ लागते. म्हणून रोजच्या दिवसाला जर आपण आपला आळस दूर करून जर कामं केले, व्यवस्थितपणे कामं केले तर आळस हा राहत नाही, आळस राहतही नाही आणि आपले कामं जे असतात ते पूर्णपणे आपले होऊन जातात. तर जसं आपण आता हे आळस आपल्याला स्वतःहून येते की आपण स्वतः आणतो, तो येते की आणतो, अशाच प्रकारचा असा प्रश्न असते की आज काम करायची इच्छा नाही, मला आळस आला, किंवा कधी असं होते की झोप येत नाही, रात्रीची झोप झाली नाही की सकाळी उठल्यावर पहिले कामाचा एक कंटाळा येत असते, म्हणजे आळस येते. रात्रीची झोप झाली नाही की मग झोप पूर्ण होत नाही, मग सकाळी उठल्याबरोबर आपल्याला जे आपले रोजचे दैनंदिन जीवनातले जे आपले रोजचे कामं असतात ते हाऊसवाईफ असो की काम करणारी वर्किंग वुमन असो, कामं प्रत्येकालाच असतात. वर्किंग वुमन जरी असली तरी तिला घरचं आवरून बाहेर कामाला जावंच लागते. तर कसं आपण जर आपल्या मनाला असं समजावलं किंवा आपण मन आपल्याशी खेळते की आपण मनाशी खेळतो याचा आपणच विचार केला पाहिजे. म्हणजे कसं आपण आपल्या मनाला जर म्हणलं की नाही आज तुला आळस करायचा नाही, कसं एक असते ना की ऐकावं साऱ्या जनाचं करावं आपल्या मनाचं, तर मनाशीच आपण बोलायचं, मनाशीच आपण खेळायचं की नाही आज हे मला काम करायचंच आहे. मनानं कितीही म्हणलं की राहू दे, आज ते जीवावर आलं, कंटाळा आला, राहू दे उद्या कर, नाही, मन आपलं म्हणते काय आणि दिमाग करते काय, हे अशा वेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आपण एकत्र करायच्या नाही. जे आपल्याला दिसते ते आपण करायचं. आता एक गोष्ट तुम्ही आय म्हणजे समजून घ्या की एखादं लहान लेकरू आहे, जसं त्याला आपण म्हणतो की बाबा तू अभ्यास जर केला पूर्ण तर तुले मी तुझ्या आवडीची गोष्ट करू देईन. म्हणजे आता लेकराचं कसं असते, लेकरानं अभ्यास केला की लेकराची इच्छा असते एकतर काहीतरी गेम वगैरे खेळायची, नाहीतर मग असं क्रिकेट वगैरे काय खेळायची, फक्त खेळायची त्याची इच्छा असते, अपेक्षा असते, किंवा मग कुठं बाहेर फिरायला चला तिकडचीही काही अपेक्षा असते.
तर जसं आपण लेकराला समजावतो तसंच आपल्या मनालाही आपण समजायला पाहिजे की नाही, आज जर हे आपल्याला काम आहे आपल्यासमोर, आपल्यालाच करायचं आहे, दुसरं कोणी येणार नाही काम करायला, आपल्याच भरोशावर ते काम असते. तर मग त्यापेक्षा आपल्याच मनाशी आपण खेळायचं की नाही, मला हे काम करायचंच आहे आता आणि मी ते काम करणारच. तर असं जर आपण आपल्या मनाशी खेळत राहिलं किंवा मग आपल्या मनाला असं समजावत राहिलं नेहमी की असं जसं मी आता सांगितलं, तर मला तर वाटत नाही असं की आपल्या काम म्हणजे कामाचा लोड जास्त आपल्या डोक्यावर पडीन म्हणून. आणि विशेष म्हणजे कसं असते माहीत आहे का, आपण जर आता सकाळचं आपलं काम असते, दुप म्हणजे जे आपलं दिवसभराचे जे कामं असतात ते कामं आपण करतो, पण मग या कामात आपल्याला टाईम भेटते का, मग याचाही विचार करून आपल्याला ते आपल्या मनाशी बोलणं करावं लागते. म्हणजे कसं आता आता पहा, आता हे एक काम आहे जे मला नाही करायचं, आळस केला ठेवून दिलं, मनानं म्हटलं करू नको, नाही केलं, ठेवलं साईडले, ठीक आहे. मग ते दोन दिवस झालं, तीन दिवस तीन दिवस झालं, ते डोळ्याला रोज दिसते, ते काम करायचं आहे, ते काम झालं पाहिजे म्हणून ते आपले डोळे रोज पाहतात. डोकं आपलं रोज सांगते, दिमाग रोज सांगते की हे तुझं काम दोन दिवसापासून पडेल आहे, हे तुला करायचं आहे. पण मन मानत नाही, मन म्हणते की राहू दे, जीवावर आलं, कंटाळा आला, असं होते, नेहमी होते. मग आता कसं कर कसं करायचं असते, मग आता हे काम आपल्या डोक्यावर वाढलं वाढलं ना, दोन तीन दिवसापासून ते काम तसं पडेल आहे, मग एक दिवस आपण काढू, मग ते काम करू, मग त्याच्यात आपला दुपारचा जो एक्स्ट्राचा टाईम असते तोही त्याच्यात मग निघून जाते. मग त्यापेक्षा आपण रोजच्या टायमावर रोजच्या वेळेवर जे काम आहे आपलं ते पाच मिनटात जर होत असेल ना तर मग करून टाकायचं ना. पाच मिनटाचं काम तुम्ही दोन घंटे दोन घंट्यासाठी जर ठेवत असाल साईडले तर ते दोन घंटे तुमच्याच उपयोगात येतील ना. तर कसं असते, आता आपण सकाळचे कामं करतो, संध्याकाळचे करतो, मग म्हणजे आपण घरी असतो, म्हणजे हाऊसवाईफ आहे म्हणून आपल्याला आपल्यासाठीही काहीतरी टाईम भेटला पाहिजे, काहीतरी काही टाईम सापडला पाहिजे. म्हणून हे कामं कसे आपण ठरल्या त्या वेळेत करून घेतले तर आपल्यासाठीही कामं आपल्यासाठीही टाईम वाचते. आणि घरचे कामं करणं तर हे चांगलंच आहे म्हणा. कसं एक्सरसाइज होते एक, कोण कोणतेही रोग होत नाही, ब्लड प्रेश प्रेशर वाढत नाही, बी पी म्हणजे सॉरी बी पीचा त्रास होत नाही, अजून काही रोगराई येत नाही. म्हणजे कामं करत राहिलं ना तर एका प्रकारचं शरीर निरोगी राहते, चांगलं राहते. आता बोलता बोलता मला सगळं म्हणजे कामाचं जे काम मी केलं, जे होतं मला काम करायचं तेही मी केलं. एका तासात हे मला सगळे कामं झाले होते. आणि आता उन्हाळा आहे पण पावसाचं वातावरण चालू झालं, असं का म्हणजे असं काय झालं काय माहीत, पण दोन तीन दिवसापासून पाण्याचं वातावरण चालू आहे.
तर ठीक आहे, तुमच्या इकडे हे असंच वातावरण असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. सबस्क्राईब करत जावा. आता इथं सगळे तर कामं झाले होते, बाकी चुलीतली राख भरायची मला बाकी होती आणि तेच राख इथं मी भरत भरत होती आणि भरून ते डायरेक्ट म्हणजे शेजारीच थोडंसं पुंजा आम्ही जमा करत असतो. दोन तीन दिवसाचा पुंजा जमा झाला की तो एकच वेळा आतबाई नेऊन टाकत असतात खतावर, म्हणून ठेवलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपण मनाला आपल्याशी नाही खेळू द्यायचं, आपण मनाशी खेळायचं, हा विचार म्हणजे हा एक विचार नेहमी मनात ठेवायचा. आता ही गोष्ट मी कुठून तरी ऐकली, कुठंतरी पाहिली, म्हणून मी तुमच्यासोबत आज हे शेअर करू राहिली, कारण मला ती गोष्ट एवढी आवडली, जिथं ऐकली मी ही गोष्ट, जिथं पाहिली, ज्या स्त्रीचं मी असं बोलणं ऐकलं मनाबद्दल, ती मला एवढं आवडलं की आता ती व्यक्ती जशी बोलली तसं तर मला नाही बोलता आलं, पण माझ्या मनानं जसं मला बोलायचं आहे तसं मी तुमच्यासोबत बोलली आणि तुमच्यासो समोर म्हणजे तुमच्यासाठी ते गोष्ट मला शेअर करायची होती तुमच्यासोबत, म्हणून ते गोष्ट मी आज तुमच्यासोबत शेअर केली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.